सावित्री नदी प्रदूषणाचं संकट पुन्हा ऐरणीवर आले आहे. पोलादपूरपासून महाड औद्योगिक वसाहतीपर्यंत रसायन मिश्रित सांडपाण्यामुळे आधीच प्रदूषित झालेल्या सावित्री नदीच्या पाण्यात आता भंगार विक्रेत्यांची भर पडत आहे. ग्रामीण भागातून जमा केलेल्या विद्युत तांब्याच्या तारा व ॲल्युमिनियम तारा शेडाव नाक्याजवळ नदीपात्रात जाळण्यात येत असून त्यामुळे नदीपात्रात मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. मात्र महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ याकडे दुर्लक्ष करत असल्याची गंभीर बाब उघड झाली आहे. सावित्री नदीचे पाणी औद्योगिक वसाहतीमधून सोडण्यात येणाऱ्या रसायनयुक्त सांडपाण्यामुळे आधीच दूषित झाले आहे. शेडाव नाक्यापर्यंत असलेल्या गोड्या पाण्याच्या डोहालाही त्यामुळे प्रदूषणाचा फटका बसलाय. स्थानिक ग्रामपंचायतीही आपल्या क्षेत्रातील कचरा गोळा करून नदी प्रवाहाजवळ टाकत आहेत. यामुळे नदीवरील भार अधिकच वाढला आहे. औद्योगिक वसाहतीमधील अनेक कंपन्या पुराच्या काळात किंवा पावसाच्या तीव्रतेचा फायदा घेऊन दिवसाढवळ्या रसायनयुक्त सांडपाणी नाल्यांतून सोडतात. औद्योगिक विकास महामंडळ या अवैध सांडपाणी सोडण्यावर कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याने सावित्री नदी प्रदूषणात औद्योगिक वसाहतीचा मोठा हात असल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रदूषणात आता भंगार विक्रेतेही सक्रिय झाले असून तालुक्यातील विविध गावांमधून जमा करण्यात आलेल्या विद्युत तारा शेडाव नाक्याजवळील नदीकाठी जाळून त्यातून तांब्या आणि ॲल्युमिनियम वेगळे करण्याचा उद्योग सुरू आहे. शिरगाव येथे रफिक रद्दीवाला या भंगार विक्रेत्याच्या लोकांकडून विद्युत तारा नदीपात्रात जाळण्यात येत आहेत आणि त्यातून निर्माण होणारी राख थेट नदी पाण्यात मिसळत आहे. यामुळे मासे आणि जलचरांसाठी जीवघेणा धोका निर्माण झालाय. प्रदूषण नियंत्रण महामंडळ मात्र या धोकादायक उद्योगांकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे लोकांचे आरोग्य आणि निसर्गाच्या रक्षणाची जबाबदारी घेणाऱ्या मंडळाचे मौन म्हणजे काय, असा सवाल आता स्थानिक स्तरावर उपस्थित होत आहे.
Janoday मिलिंद माने, महाड.